बघा बाटली टाकली काय ना सुरुवात, मासा आलं जवळ बघा. ही आपली शेवटची बाटली, कसं भेटलं बघा पद्धतशीर. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या Sameer Patil या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, आज पुन्हा एकदा आपण आलेलो आहोत मासं पकडायला, ते पण बाटलीशी, आणि वेळ आहे संध्याकाळची. तर चला आता बाटलीशी मासं पकडतून जे काय मासं भेटतील ते तुम्हाला बघायला भेटतील. बाटल्या आणल्या नेहमीप्रमाणे दाखवतो. या बघा, या आहेत बाटल्या, नवीनच बनवल्या, त्याच्यामुळं आलून आम्ही बाटल्या टाकायला. तर चला बघत राहा व्हिडिओ आणि व्हिडिओचा शेवटपर्यंत आनंद घ्या. इकडं केली ऋषीने सुरुवात, बाटलीन शेव टाकाची सुरुवात. बघा बाटल्या कशा असतात, इथून शेव टाकायला लागते आणि मग या बाटल्या पाण्यानं अशा उभऱ्या केल्या जातात, मग मासं इथून आतमधीन जातात आणि आतमधीन फसतात. याने दोन बाटल्या आणल्या. ही शेव आहे, शेव पटकन येतात मासं, गोरे पाण्याचं मासं. आणि या आपल्या आहेत दोन. चला शेव टाकून घेऊया. बाटली बघा, मस्त डगर बांधलेला आहे आणि प्लॅस्टिकची बॉटल, याच्यामध्ये शेव टाकायची. दुसरी एक आहे. तर डगर कशासाठी, तर पाण्यात अशी बाटली ठेवायची, म्हणजे कुठं वाहत जावं नको म्हणून डगर बांधायचा. बघा टेक्निक कशी आहे, बॉटल ट्रॅप. चला टाकून घेते पहिला. इकडे ऋषी चाललाय टाकायला बाटल्या. आज चार बाटल्या आणल्या, त्याच्या दोन माझ्या दोन. बाटलीची मासं पकडायला आहे ना वेगळीच मजा असते, कारण टाईम पण कमी लागतंय, 10 मिनिटां काम 25 नाही ऋषी? बघा बाटली टाकली काय ना सुरुवात, मासा आले जवळ बघा. आता असती असती आतमध्ये जाते. आता आपण टाकून घेऊया बाटली.
इकडं ऋषी दुसरी बाटली टाकायला आलाय. इकडं माझी दुसरी बाटली टाकते. इकडं बघा, बाटली टाकलं, मासं बघा आतमधीन कसं जातात. शेव खावाला. इकडं बघा, आतमधीन सध्या बघा कधी गेलं. ही टेक्निक आहे ना एक नंबर. 10 मिनिटां पटकन येतात मासं. हे बघा, बाटली सध्या भरत चालली. आतमधीन बघा कसं फसतात मासं. हे बघा, एक मासा गेला ना करे लाईन लागते त्यांची आतमधीन जावायला. हे बघा, सध्या आतमधीन बघा किती मासा आहेत. बघलं, एकदा आतमधीन गेलं ना करे फसलं समजायचं, कारण ते निघतच नाही. हे बघा, एरिया बघा, एकदम जंगल एरिया. आणि या जंगलाच्या एरियामध्ये हे बघा खड्डा असतात, गोरे पाण्याचं खड्डं. यान गोरं मासं असतात, ते आपण बाटलीशी पकडायला येतात. तो तिकडं आहे ऋषी. तर बाटल्या आपल्या टाकून झाल्या. आता 10-15 मिनटं करतून आता आराम आम्ही. मग बघा बाटलीमध्ये कधी मासा अडकले ते. आता थोडा बसलून बघा, गावाकडची लाईफ हीच असते. पक्षी बघा गती वरटतान, मस्त आवाज कानावर येत आहे. बघलाव ना, फक्त माशांसाठी 10-15 मिनटं बस होतान, मग मासं भेटतान. कारण हे गोरे पाण्याचं मासं आहेत ना, बाटलीन शेव टाकली ना तरी 10-15 मिनटांनी लगेच आतमध्ये मासं जाऊन अडकतात. ही टेक्निक आहे ना माशांची भारी आहे, कारण कमी वेळात जास्त मासं, ते पण जेवाचं. बघा थोडा वेळ वेट करतून मग बघा मासं.
ही बाटली ते बाजूला टाकते कारण कमी जाताना यान मासं. हे बघा कमी गेलं. हीच बाटली अशी डायरेक्ट या बाजूला टाकते, कारण ऋषीने दोन बाटल्या एकत्र टाकल्या त्याच्यामध्ये. हे बघा आतमधीन बघा किती मासं गेले त्याचे एकत्र टाकल्या. आता मी पण इथं टाकते बघा, इकडं बघा टाकले टाकले बघा. या बघ याच्या दोन्ही बाटल्या भरल्या.
ओके.
या बघ ऋषीने भरल्या मस्तपैकी.
ओके.
एक बाटली झाली, एक दुसरी बाटली बघा. ही बघ नुसतं उरतान मासं. या बघ पहिले बाटलीन बघा किती भेटल्या. टाक पिशवीन टाक. पहिले बाटलीन भेटली, परत एकदा टाकायला चाललाय.
ती काराची.
आणि ती दुसरी आहे ती काराची आहे. ते बाटलीन तर जाम आहेत, भरली नाही ते. कार कार ते. ही बघ दुसरी बाटली आणली, ते दुसरे बाटलीन बघा.
इधर.
अरे बाबा बाबा इकडे बघा किती आहेत नुसतं मास.
यान मोठं गेलं ना बघ. दांडोशा.
दुसरे बाटलीन बघा किती.
चला आपले बाटलीन बघा किती भेटली ते मास. इकडं बघा, माशांचा निस्ता झुंड आहे. बघा किती मासं आले. आपल्याला बघा पहिलेच बाटलीन किती भेटलं. हे बघ खरे मासं, मराठी मासं, मराठीत मासं बोलतात ना, खौल मासं.
कौल मस्त.
चला आता हेच बाटलीन पुन्हा एकदा शेव टाकून घेतोय. पहिले बाटलीन मस्त निस्त्या खवली आल्या, बारीक बारीक मस्त आहेत. चला आता ही दुसरी बाटली टाकते. चला पुन्हा एकदा टाकून घेते बाटली. ये बाटलीन बघा काहीच नाही, थोड्या गावल्यान मस्त, एकदम कमी आहेत. दुसरी बाटलीन आपल्याला काहीच नाही भेटल्या. ऋषी गेला तिसरी बाटली उकवाला. हे बघ तिसरी बाटलीन बघा, झालं नाही जेवाचं.
झालं जेवायचं. हे बघ.
काय तलशील काय कालवण.
तलीन पुन्हा कालवण पण होईल.
हे बघा बारीक माशांना चव वेगळीच असते, लय भारी. बघा शेवच्या खावासाठी बघा किती मासं आतमधीन फसतात. टेक्निक भारी ना,
बरं एकदम सोपी पद्धत.
सोपी पद्धत. झालं जेवाचं. ये बघ तिसऱ्या बाटलीन बघ ऋषीला काम 25. ये पहिलं भेटलेलं आहे त्याला दोन बाटली, म्हणजे जेवाचं झालं. इतकं असलं मासं तर काम 25, ते पण 10-15 मिनिटां, आणि ते पण ताजं.
काम 25
काय बर्फांचा,
ताजं एकदम, बर्फांचं नाही.
बर्फांचा नाही, ताजा आहे ताजा, बर्फांचा नाही. हे आपलं आहेत ना. अजून एक बाटली आपली हाय, म्हणजे झालं जेवापुरतं बस. आंबट आंबट खावाला चिंबट, जरासा कालवण असला नाही ताजा ताजा किंवा तळलेलं भारी. ही ब आपली शेवटची बाटली.
कसं भेटलं बघा, पद्धतशीर. ऋषी झाला पद्धतशीर मासं गवलन. तर चला मित्रांनो, वेळ झाली आता घरी जावाची. बघा संध्याकाळ झाली आणि कालोखीट होत आलाय, जंगल एकदम सुना सुना झालाय आणि वाजलन 6:45. पद्धतशीर दोघांना मस्त मासं भेटलं बाटलीच्या साहाय्याने मासं. तर कशी टेक्निक वाटली तुम्हाला? मस्तपैकी ना, कमी वेळान जास्त मासं, ते पण पद्धतशीर झालं जेवाचं दोघांना पण. तर कशी वाटली व्हिडिओ, आवडली ना? तर चला भेटू अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. Bye bye.